मुंबई पोलिसांच्या अटकेत असलेल्या प्रफुल्ल लोढा यांच्या प्रकरणामुळे भाजपचे मंत्री गिरीश महाजन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्यात आरोप प्रत्यारोपांची फैरी सुरू आहे. एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांना थेट आव्हान दिलंय. खडसे यांनी त्यांच्या मुलाच्या मृत्यूच्या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी देखील केली आहे. तसेच प्रफुल्ल लोढा याची नार्को करण्याची मागणी देखील खडसे यांनी केली आहे. खडसे यांनी म्हटलंय की प्रफुल्ल लोढाचे नार्को टेस्ट करा, सारं दूध का दूध और पाणी का पाणी समोर येईल. खडसे यांनी त्यांच्या प्रॉपर्टीच्या चौकशीबद्दल देखील स्पष्टीकरण दिलंय. त्यांच्या प्रॉपर्टीची ईडी आणि इन्कम टॅक्सने चौकशी केली असून त्यांना क्लीन चिट मिळाल्याचे त्यांनी सांगितलंय. प्रफुल्ल लोढाकडून जमा होणाऱ्या माहितीमध्ये मंत्र्यांचे काही संबंध असतील तर ते बाहेर येण्याची शक्यता नाही, असे खडसे यांनी म्हटलंय. सरकार या प्रकरणात हस्तक्षेप करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय.
पुरावा द्या. आता पुरावा द्यायचं दादा गरज काय? तुम्ही स्वतःच बोललेलं नाही, त्यामुळे पुरावे तुम्ही शोधायचे. हा प्रफुल्ल लोढा हा तुमच्या ताब्यात आहे, माझ्या नाही आहे. तुमच्या ताब्यामध्ये हा प्रफुल्ल लोढा आहे. त्या प्रफुल्ल लोढाच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. माझा तर मागच्या वेळचा दावा केला मी की याचं प्रफुल्ल लोढाकडनं जी माहिती जमा होते त्याच्यामध्ये जर मंत्र्यांचे काही असतील तर ते बाहेर येण्याची शक्यता नाहीच. सरकार हा प्रकार करताय, ते तिथं दडपण्याचा प्रकार करत आहे. म्हणून काल जे आमच्या खोडपे सरांनी विनंती केलेली आहे तीच मी परत सांगतो की प्रफुल्ल लोढाचे नार्कोटेस्ट करा, सारं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल. त्याचे नार्कोटेस्ट करा ना तुम्ही. मग या संदर्भामध्ये मूळ विषय घेऊन प्रफुल्ल लोढांचा विषय सोडून, हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं सोडून, नाशिकचा हनी ट्रॅप आहे, ठाण्याचा हनी ट्रॅप आहे, या संदर्भात आपल्या अंधेरीचा हनी ट्रॅप आहे, पुण्याचा हनी ट्रॅप आहे. हनी ट्रॅप हा विषय आहे ना, त्याच्याविषयी बोलत जा ना. त्याची चौकशी काय झाली, त्याच्यामध्ये समोर काय आलं?